उडीद डाळ जी असते ना, ही गरम असते आणि त्याचबरोबर ही स्वभावतः स्निग्ध आहे. शरीरामध्ये ज्या वेळेला रुक्षता येते त्यावेळेला रुक्षता कमी करण्यासाठी या डाळीचा वापर करू शकतो, कारण रुक्षता कमी करण्यासाठी स्निग्ध गुण या डाळीचा चांगल्या प्रकारे फायदेशीर ठरतो. म्हणजेच काय, ही डाळ जी एकंदरीत आहे ही उष्ण आणि स्निग्ध अशा स्वरूपाची आहे आणि उष्ण आणि स्निग्ध असल्या कारणाने ही सगळ्यात पहिलं कफाचं वर्धन करते. त्याचबरोबर ही डाळ उष्ण असल्या कारणाने पित्ताचं सुद्धा वर्धन करते आणि उष्ण आणि स्निग्ध हे दोन्हीही गुण वाताच्या अपोजिट असल्या कारणाने वात कमी करण्यासाठी ही डाळ अतिशय फायदेशीर ठरते. मित्रांनो, या डाळीचा वापर हा प्युअरली ज्या वेळेला शरीरामध्ये वात वाढलेला असतो तर अशा वेळेला ही डाळ अतिशय फायदेशीर ठरते आणि वात कमी करायला मदत करते. पचायला ही डाळ प्रचंड जड आहे, म्हणजे इतकी जड आहे की तुमच्या जर आतड्यांमध्ये ताकद नसेल तर ही डाळ चुकूनही घेऊ नये, कारण या डाळीला पचवायला आतड्यांना प्रचंड ताकद दाखवावी लागते आणि आतड्यांमध्ये ही ताकद मुळात असणं गरजेचं आहे.